शहरातील विनय कॉलनीत घरफोडी, चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी. धुळे शहरातील विनय कॉलनीत अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करत लाख रुपये लंपास केले. वकील शहा हे कुटुंबियांसह बाहेरगावी गेल्याचे अज्ञात चोरट्यांनी घरफोडी केली आहे. दरम्यान पश्चिम देवपूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा नोंदवत गुन्हा दाखल करून घेतलाय. धुळे शहरातील विनायक कॉलनी प्लॉट नंबर चौदा इथं ॲडव्होकेट परेश नंदकुमार शहा हे कुटुंबियांसह राहतात. दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ते देवदर्शनासाठी संपूर्ण कुटुंबियांसह बाहेरगावी गेले असल्याचं हे अज्ञात चोरट्यांनी ओळखून त्या दरम्यान घर पुढे करत कपाटातील लाख रुपये लंपास केले. घरातील सामान अस्ताव्यस्त असलेल्या स्थितीत होतं. शहा कुटुंबीय बाहेर गावाहून घरी परत आल्यानंतर घरफोडी झाल्याचं लक्षात आलं. या प्रकरणी पश्चिम पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून श्वान पथक तसेच ठसे तज्ज्ञ यांना घटनास्थळी पाचारण करण्यात आलेलं आहे. दरम्यान वाढत्या चोरीच्या घटनांनी स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. पोलिसांनी परिसरातील रास्तागस्त वाढवावी अशी मागणी होतीये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.